आज आणि उद्या कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर उत्तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. अमरावती, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, वर्धा आणि अकोला जिल्ह्यात पावसाच्या सरी कोसळतील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. दुसरीकडे नाशिक, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, परभणी जिल्ह्यात देखील विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. राज्याच्या या भागात आज बरसणार मुसळधार पाऊस. पुढील 15 तास हवामान विभागाकडून हाय अलर्ट. ऐका हवामान विभागाचा अंदाज. राज्यात मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. अशात आजही राज्याच्या अनेक ठिकाणी मुसळधार आणि अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. राज्याच्या काही भागात ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील नांदेड, धाराशिव व लातूर जिल्ह्यात येत्या 2 दिवसात मुसळधार पावसाची शक्यता वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाने वर्तवली आहे. 13 जूनला लातूर आणि धाराशिव जिल्ह्यात वादळी वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे.